बघा मित्रांनो, आज नवीन तुम्हाला दाखवित आहे हे घडामोड आजच्या कलियुगात. अशी बघा काही वस्तू बनवून ठेवलेल्या आहेत. काही जुन्या वस्तू, जुने भांडे, जुन्या काही मूर्त्या, जुन्या काही वस्तू बघा, बैलगाडीचे चाकं, असे काही प्रत्येक अलग अलग दाखवायचा प्रयत्न केला ह्यांनी चित्रात. हे जुन्या बैलगाडीचे चाकं, हे बघा, हे अशा मूर्त्या, हे जुन्या बारक्या बैलगाड्या. आता आपण जाऊ असंच बघत बघत. बघा इथं माकडं एकूण एकाचे वा बघत आहेत. इथं बघा हलकेवाला हलके वाजवतोय. इकडे बघा कुटीमध्ये म्हातारा म्हातारीचा परपंच म्हणले म्हणे असं जुन्या काळातलं. आता इथं मोहरी बघा, तुम्हाला लव्हार काम, लव्हार पहिल्या जुन्या काळात लव्हार लव्हार कामाची काय कामं करत होते ती आहे त्यांची आयरन ते. चला आता मित्रांनो, तुम्हाला आता असं सर्व एक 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 नवीन दाखवतो. त्यांचा एक मुलगा बघा बघा हे असं त्यांचं ही परपंच दाखवायचा प्रयत्न केला. आता चला इकडे बघा गाडगे बाबाचं हे बघा इकडं हे अशी अशी हे बघा मूर्ती आहे त्या नवीन दाखवली. काय आहे इकडे बाप्पा अजून लाईट आहे का? नाही, वेड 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 करतो.
लाईट आहे का? लाईट कसं काय लागली?
इकडे बघा हे असं काही. हां, लाईट कुठे आहे? काही काही नाही, अंधारात दिसेना ना.